ऐसा फोडणे का? भू, भू, भू.
जानू 5 मिनिटासाठी आलाय ना, जानू लगे व्हिडिओ.
हाय,
हॅलो,
गुड मॉर्निंग आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि माझा पदर एकदमच जरा असाच झालाय, बट ठीक आहे. माझी फेवरेट साडी झाली ही, अजुरोमधून घेतलेली. आणि आज काय आहे तर आज अभ्यंग स्नान, दिवाळी पर्व सुरू झालेलंच आहे. पण तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुझ्याकडून. हॅपी दिवाळी.
मला हॅपी दिवाळी सगळ्यांना.
येस, मोठं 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 होत राहा,
लवकरच आपलं कुटुंब 15,000वरून 20,000, 20,000वरून 2 लाखावर जाऊ.
हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
तुम्ही करा.
येस, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला हवेत. पण खूप नवीन नवीन सबस्क्रायबर जॉईंट होत आहेत आणि सगळ्यांना भारी वाटत आहेत व्हिडिओ आणि इतकं सुंदर वाटतं ते सगळं ऐकून आणि बघून. छानपैकी मी ब्लॉग्स टाकलेले आहेत. तुम्ही त्या दिवशीचा पण एक छोटा ती ॲक्च्युली ॲड आहे आणि ती मी अपलोड केली आणि सगळ्यांना ती पण खूप जास्त आवडली. काहीतरी वेगळा प्रयत्न, ॲक्च्युली ते ब्रँडसाठी केलेलं काम आहे. जसं मी तुम्हाला सांगते की मी ऑफलाईन पण बरीच कामं अशी चालू असतात, सो त्यातलंच ते काम एक होतं काय <laughs> आणि ते मी पोस्ट केलं. पण खूप सुंदर व्हिडिओ तो झाला आणि मज्जा आली बनवायला पण. आणि बस बाकी काय, दिवाळीच्या निमित्ताने सगळेजण घरी आहेत, सगळी मज्जा सुरू आहे. आपल्या घरी थोडंसं कलरचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे मी जास्त व्हिडिओ पण नाही केला, कारण की पूर्ण सगळं अस्ताव्यस्त, म्हणजे जेमतेम आम्ही रूम वगैरे आता थोडा साफ केल्यात, पण मागचं तर तुम्ही बघू पण नाही शकत, अजून काम बाकी आहे. सो आता दिवाळीनंतर ते सुरू होईल. तर आता मस्त दिवाळी सेलिब्रेट करूया. एक 4-5 दिवस आम्ही पण इकडेच आहोत, ऑलमोस्ट आठवडाच पूर्ण, आणि छान मज्जा करूया. आणि काल आम्ही काय काय केलं, परवाच्या दिवशी काय काय केलं आणि पदार्थ कोणते कोणते बनवले तेही मी माई अदीने मिळून. सो भारी बनल्यात ह्यावेळेस, म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा प्रोग्रेस आहे. So I am happy. आता मी आलोय घरी दिवाळीसाठी. आज आहे शनिवार, धनतेरस आहे आज. आणि आत्ता फराळाची सुरुवात झाली, कारण की आपल्या घरात लावायला लावलाय कलरचं काम सुरू आहे इकडे, त्याच्यामुळे सगळं अस्ताव्यस्त आहे. ह्यावेळेस साफसफाई नाही, काहीच नाही. पण तरीही आता मी करायला घेते शंकरपाळ्या. मी तूप आणि काय साखर आणि दूध त्याचं मिश्रण केलेलं आहे आणि ते मी आता ह्यामध्ये ॲड करते.
जानू 5 मिनिटासाठी आलाय ना जानूला व्हिडिओ दे.
ये काय करतोय आपण स्नोई? ए स्नोई, काय करते आपण? काय करतोय? स्नोईचं अभ्यंग स्नानाचं शूट इकडे चालू आहे आणि डेकोरेशन इकडे. चला चला, आता घ्या शॉट.
इथं आपण बाजूला राहिले.
<laughs>
तिला कपडा लाल बांधायला होता.
काकाचं वेगळं फोटोशूट चालू आहे काका. हॅलो.
हा, थांब ना, खालचं नको घेऊ. बसवा मग जरा, मग शॉट येईल. खोबरला स्नोई. हा लाल स्नोई, झालं झालं. ए स्नो, ही कोण आहे? ही कोण आहे? ही स्नोई आहे. ही आमची स्नोई आहे. धुन ए धुन, भू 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 भू. स्नोई.
ए बाई का बर्थडे, बाई का बर्थडे, बाई का birthday. Happy birthday to you, happy birthday, happy birthday. लागला.
नाना, त्याला फोडायला सांगा ना प्लीज.
ना ना ना, पळायला सांगा ना.
नाना बोलले.
इथे पळायला लागलंय. काय रे, नाही. अरे नाचा नाचा नाचा. नऊ जा, इथे जा. झाला, संपला जाईपर्यंत.
देखो, आगे फटाके फोड़ रही है मेरे पेट और ये दोनों फटाके फोड़ रहे हैं.